अंबप ग्रामपंचायत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत कार्यशाळा संपन्न. नमस्कार, मी संजना भांबुरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत अंबप येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांच्या अध्यक्षतेखाली कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी संतोष कांबळे यांनी केले. यानंतर सरपंच सौ दीप्ती माने यांनी उपस्थितांना पीपीटीद्वारे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज योजनेची माहिती दिली. तसेच ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी लोकसहभागाचे महत्त्व अधोरेखित करून सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार ग्रामपंचायत सदस्य अविनाश अंबपकर यांनी मानले. या कार्यशाळेस उपसरपंच आशिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य संगीता जाधव, अजित माने, सारिका हिरवे, मनिक दाभाडे, ज्योती माने, रेखा गायकवाड, जयश्री शिंदे, सरिता कांबळे तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गट प्रतिनिधी, गावातील शाळांचे शिक्षक, युवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.